भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती पाहायला मिळतात? महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, मध्य प्रदेश. बरोबर उत्तर आहे कर्नाटक. जगातील सर्वात उंच पर्वत कोणता? Mount Everest, Makalu, K two, Iron Mountain. बरोबर उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट. कबड्डी या खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला? भारत, जपान, चीन, नेपाळ. बरोबर उत्तर आहे भारत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? बंगळूर, कोलकाता, दिल्ली, मुंबई. बरोबर उत्तर आहे बंगळूर. शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सोळा मार्च, वीस फेब्रुवारी, एकवीस डिसेंबर, पाच सप्टेंबर. बरोबर उत्तर आहे पाच सप्टेंबर. डॉक्टर दिवस कधी साजरा केला जातो? एक जून, एक मे, एक एप्रिल, एक जुलै. बरोबर उत्तर आहे एक जुलै. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? गाय, शेकरू, ससा, खार. बरोबर उत्तर आहे शेकरू. भारताची पहिली महिला I P S कोण आहे? सरोजिनी नायडू, किरण बेदी, विमला देवी, मदर तेरेसा. बरोबर उत्तर आहे किरण बेदी. भारताचे राष्ट्रीय भोजन काय आहे? पावभाजी, पुरी भाजी, पुरणपोळी, खिचडी.
बरोबर उत्तर आहे खिचडी. सर्वात जास्त महिला वैमानिक कोणत्या देशात आहेत? अमेरिका, चीन, जपान, भारत. बरोबर उत्तर आहे भारत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करा आणि बेल आयकन दाबा. धन्यवाद.